अशा पद्धतीचं जर गणित आलं तर विद्यार्थ्यांमध्ये गोंधळ निर्माण होतो की उत्तर वजा आलं की अधिक आलं. तर ही संकल्पना क्लिअर करण्यासाठी आपण खूप सोप्या पद्धतीने आपण मुलांना समजून सांगू शकतो. जसं की या ठिकाणी चार चार याचा अर्थ काय, तर अधिकचं चिन्ह हे लपलेलं असतं, बरोबर आहे. मग आपण काय करायचं, इथं चार लिहित असताना चार किती, तर अधिकचं चिन्ह आपण चार द्यायचे. एक, दोन, तीन, चार, चार दिले. त्यानंतर वजा किती या सहा, वजा किती या सहा, तर आपण सहा वजा बाकी चिन्ह द्यायचे. एक, दोन, समोरासमोर द्यायचे, तीन, चार, पाच, सहा, अशा पद्धतीने चिन्ह आपण द्यायचे. त्याच्यानंतर पुढे काय या अधिक दोन आहे, याचा अर्थ आपण काय अधिकचे किती चिन्ह द्यायचे, दोन चिन्ह द्यायचे अधिकचे. चला द्या मग, एक, एक, दोन, दोन चिन्ह दिले. त्यानंतर याच्या समोर किती या वजा पाच आहे, मग वजा बाकीचे पाच चिन्ह द्यायचे. एक, दोन, तीन, चार, पाच. त्याच्यानंतर पाच च्या नंतर अधिक तीन आहे, मग अधिकचे चिन्ह किती द्यायचे, तीन द्यायचे. किती द्यायचे, तीन. द्या मग, एक, दोन, तीन. अशा पद्धतीने चिन्ह दिल्याच्या नंतर आपण याची काय करायची, जोडी लावायची. याची जोडी लावली अधिक आणि वजाची, याची लावा जोडी, याची लावा जोडी. अशा पद्धतीनं सर्व वजा आणि अधिक या चिन्हाची आपल्याला काय करायची, जोडी लावायची. अशा पद्धतीने जोडी लावल्याच्या नंतर सर्व जोड्या झाल्याच्या नंतर खाली दोन चिन्ह शिल्लक राहिले. कोणते राहिले चिन्ह शिल्लक? दोन, एक आणि दोन. हे कोणते चिन्ह शिल्लक राहिले? हे दोन चिन्ह कोणतं आहे? वजा. याचा अर्थ याचं उत्तर किती आले? वजा दोन. म्हणजे आपल्याला पर्यायापैकी हा पर्याय आपल्याला वजा दोन सांगता येईल. अशा पद्धतीने जर मुलांची ही संकल्पना आपण जर क्लिअर केली तर नक्कीच मुलं वजा की अधिक याच्यामध्ये गोंधळ करणार नाही.